श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. मित्रांनो, शिवशंकर हे खरे कुटुंबवत्सल, योगी, वैरागी, समाधिस्य असे त्यांचे रूप आपण पाहतो. पण त्यांच्या कथा ऐकताना गोष्टींची सुरुवात नेहमी एका कैलासावर शंकर पार्वती बसले होते या वाक्याने होते. याचा अर्थ विश्वाचा व्याप सांभाळूनही ते आपल्या कुटुंबाला पूर्ण वेळ देतात हे सिद्ध होतं. ते गणोबाचं कौतुक करतात, कार्तिकेयाला मोठा मुलगा म्हणून घडवतात. दोन मुलांमध्ये स्पर्धा लावून जबाबदार पित्यांप्रमाणे त्यांची भांडणं सोडवतात. शिवाय उमेदवार जीवापाड प्रेम करतात. देव दानव यांच्यात भेद न करता जो मनोभावे साथ घालेल त्यांच्यावर प्रसन्न होतात. असा हा संसारी असूनही योगी पुरुषांप्रमाणे विरक्त राहणारा देव उमेला कसा काय आवडला हा तिच्या पित्याला पडलेला प्रश्न होता. विष्णूकडचं स्थळ सांगून आलेलं असताना वैभव लक्ष्मीचं सुख पायाशी लोळण घेत असताना पार्वतीला हा स्मशानपती का आवडावा हे न उघडलेलं कोडं. त्यावर उमाही निरुत्तर. प्रेम शब्दात सांगता आलं असतं तर काय हवं होतं. वैकुंठांचं वैभव सोडून तिने लंकेची पार्वती होणं पसंत केलं. शंकरांनी तिला पायाशी नाही तर हृदयाजवळ स्थान दिलं. अर्धनारी नटेश्वर स्वरूपात आणि ती सुद्धा त्यांची सावली बनून वावरू लागली. सह अंब तो सांब असा हा सांब सदाशिव पार्वती शिवाय अपूर्ण आहे हे तो स्वतः मान्य करतो. एकटा जीव सदाशिव, जिथे शिव तिथे शक्ती आणि जिथे शक्ती तिथे शिव. दोघांपैकी एकानेही दुसऱ्यांची साथ सोडली तर उरेल फक्त शव. शिवशंकराने कुटुंबाबरोबर विश्वांची जबाबदारी सार्थपणे पेलून धरली आहे. समुद्र मंथनातून आलेली रत्न देवदानवांनी बळकावली, पण हलाहल घ्यायला कोणी पुढाकार घेईना. बरोबर आहे, वाईटपणा कोण घेणार हा प्रश्न नेहमीचाच. शिवशंकराने जगाच्या कल्याणासाठी विषाचा प्याला ओठी लावला आणि रामनामाने तो दाह शांत केला. तेव्हापासून ते आजही समाधीस्थ अवस्थेत असताना तेव्हा अखंड रामनाम घेत असतात. शिवशंकर हे खरे कुटुंबवत्सल, योगी, वैरागी, समाधिस्य असे त्यांचे रूप आपण पाहतो. पण त्यांच्या कथा ऐकताना गोष्टींची सुरुवात नेहमी एका कैलासावर शंकर पार्वती बसले होते या वाक्याने होते. याचा अर्थ विश्वाचा व्याप सांभाळूनही ते कुटुंबाला पूर्ण वेळ देतात हे सिद्ध होतं. ते गणोबाचं कौतुक करताना कार्तिकेयाला मोठा मुलगा घडून म्हणून घडवतात.
दोन मुलांमध्ये स्पर्धा लावून जबाबदार पित्यांप्रमाणे त्यांची भांडणं सोडवतात. शिवाय उमेदवर जीवापाड प्रेम करतात. दानव यांच्यात भेद न करता जो मनोभावे साथ घालेल त्यांच्यावर प्रसन्न होतात. सह तो साम असा हा साम सदाशिव पार्वतीशिवाय अपूर्ण आहे. तो स्वतः मान्य करतो. एकटा जीव सदाशिव. जिथे शिव तिथे शक्ती आणि जिथे शक्ती तिथे शिव. दोघांपैकी एकानेही दुसऱ्यांची साथ सोडली तर उरेल फक्त शिव. असा महादेवांचा आदर्श समोर ठेवून आपणही संसाराचा तोल सांभाळावा आणि जोडीदाराला समतेने वागणूक दिली तर घरात आनंद, शांती, समाधान नित्य नांदत राहील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.